मी अरुण घोडके, Shivchintan. 16व्या शतकातील काळ हा राजेशाहीचा काळ होता. राजा हा प्रजेसाठी असतो वा नसतो हे ठरवण्याचा अधिकार प्रजेला नव्हताच, परंतु प्रजा मात्र राजासाठी न राज्याची होती असे म्हटले जात होते. अशा कालखंडामध्ये गोरगरीब रयतेमध्ये राष्ट्रभक्तीचा पाया घालून त्यांच्यामध्ये स्वत्वाची अभिमानाची जाणीव करून त्यांना एकसंघ व बलशाली बनवले आणि स्वतः आरमारी अधिपत्याचे अधिपती झाले. आणि हा किताब खऱ्या अर्थाने सार्थ करून दाखवला तो शिवछत्रपतींनी. येथील परकीय सत्तेला युरोपियन राष्ट्रवादी शक्तीची एकजूट उभारून खऱ्याखुऱ्या अधिसत्तेची त्यांना जाणीव करून दिली आणि त्यामुळे पुढे कान्होजी आंग्रेसारखा आरमार प्रमुख इथे निर्माण होऊ शकला. सुसज्ज आणि सर्वशक्तिमान असे स्वराज्याचे नौदल विकसित करू शकले आणि आपले इतिहास घडवू शकला. राजा शिवछत्रपतींच्या या कर्तृत्वाला इतिहासात तोड नाही. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.